5 धावा. कोण कोरताय आपल्या या प्रथम ट्रॉफीवरती नाव? हो हो हो, good running between the wicket. धावसंख्या पोहोचते ती 20. 2 चेंडू आणि 2 धावा. प्रथम चषकावरती नाव कोरण्यासाठी सज्ज झालाय. मला वाटतं कोणता संघ सज्ज होतोय. चला तर या 2 चेंडू मध्ये समजेल. 2 चेंडू आणि 2 धावा. कोण जिंकतंय, कोण हरतंय, काय घडतंय, काय बिघडतंय पुन्हा एकदा. आणि अशा रीतीने इथे मात्र आबिटगाव संघ विजयी झालेला आहे. विजयी संघाचं हार्दिक स्वागत आहे. माणकी संघाचं हार्दिक स्वागत आहे. उपविजेता संघ ठरलाय तो माणकी संघ. आणि इथे मात्र लायकवाडी नवतरुण विकास मंडळ मुंबई मंडळाच्या आणि ग्रामस्थ मंडळाच्या वतीने ठेवण्यात आलेल्या क्रिकेट टुर्नामेंटच्या प्रथम पारितोषिकावरती नाव कोरलंय आबिटगाव संघानं. खूप खूप धन्यवाद आबिटगाव संघ, खूप खूप धन्यवाद माणकी संघ, खूप खूप धन्यवाद ग्रामस्थ, धन्यवाद निर्वाळातील सर्व मान्यवर. आणि आता थोड्याच वेळात आपण जाऊया बक्षीस वितरणाच्या समारंभाकडे. तोपर्यंत थोडा वेळ आपण रजा घेतो. धन्यवाद.